डॉक्टर ऋतुराज बुवा, हिंदी विभागाचे प्रमुख Dr sanghprakash Dudde, Marathi विभागाचे प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर अमोल, भूगोल विभागाचे प्राध्यापक डॉक्टर त्याबरोबरच इंग्लिश विभागाचे समन्वयक प्राध्यापक वैभव पडोळे, प्राध्यापिका प्राध्यापिका पाटील आणि प्राध्यापक मुस्तफा मुर्तझा आणि आपण सर्व विद्यार्थी. आज मराठी भाषा, अभिजात मराठी भाषा दिन, मराठी भाषेच्या एकूण इतिहासातील एक गौरवशाली असा दिवस. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की गेल्या वर्षी याच दिवशी दसऱ्याच्याच साधारणपणे पार्श्वभूमीवर केंद्र शासनानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. सगळ्या मराठी जनांसाठी ही शुभवार्ता समजली आणि महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा केला. त्याला एक वर्ष आज मुळामध्ये मराठीतील श्रेष्ठ कादंबरीकार साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र शासनानं केंद्र शासनाकडे एक प्रस्ताव दिला होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, कारण तशा तसा दर्जा काही भारतीय भाषांना होता, विशेषतः तेलुगू, कन्नड, तमिळ, त्याबरोबरच बांगला या भाषांना हा दर्जा देण्यात आलेला होता. मराठी भाषा देखील प्राचीन भाषा आहे, समृद्ध भाषा आहे, तिला एक मोठी परंपरा आहे आणि जागतिक दर्जाच्या पटावर ती एक श्रेष्ठ वाङ्मय म्हणून आपलं स्थान निर्माण करू शकते अशा कलाकृती या भाषेमध्ये आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. कारण ज्ञानेश्वरीच्या आरंभ, मराठी भाषेच्या आरंभ पर्वातच ज्ञानेश्वरीसारखा अद्वितीय ग्रंथ मराठीमध्ये निर्माण झाला. न भूतो न भविष्यती असं म्हणता येईल अशा प्रकारचा हा ग्रंथ, मराठी भाषा बाळसं धरत असताना हा ग्रंथ मराठी भाषेत निर्माण व्हावा हे मराठीचं भाग्य.
फोटो लय झूम झाला.
लीळाचरित्रासारखा ग्रंथ महानुभाव पंथातला तो देखील जागतिक वाङ्मयामध्ये स्थान मिळवू शकेल अशा उच्च दर्जाचा आहे.
आणि असे दोन ग्रंथ आणि त्याच्याबरोबर इतर विपुल वाङ्मय मराठीच्या आरंभ काळात निर्माण झालं होतं. अभिजात भाषेच्या निकषांमध्ये हा एक निकष होता की भाषा जवळपास दीड ते दोन हजार वर्षाचा इतिहास असलेली असावी, तिला तेवढी समृद्ध परंपरा असावी आणि सुरुवातीच्या काळामध्ये दर्जेदार असे काही वाङ्मयीन कलाकृती त्याच्यामध्ये निर्माण झालेल्या असल्या पाहिजे. आणि हे सगळं मराठी भाषेकडे होतं, हे वैभव होतं मराठी भाषेत. फक्त आपण केंद्र शासनाकडे या गोष्टीची कधी मागणी केली नव्हती. मराठी माणसाला ते भान फारसं आलेलं नव्हतं. इतर भाषा ज्या जाग्या झाल्या होत्या, कन्नड म्हणा, तेलुगू म्हणा, तमिळ म्हणा, बांगला म्हणा, यांनी ते मिळवलं, आधीच मिळवलं. पण ज्ञानेश्वरांची, तुकारामांची आणि चक्रधरांची ही मराठी भाषा मात्र अभिजात भाषेच्या दर्जांपासून दर्जे दर्जापासून वंचित राहिली होती. अशा या भाषेला दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्रातील अनेक श्रेष्ठ अशा साहित्यिकांनी, त्यामध्ये रंगनाथ पठारे असतील, हरी नरके असतील, अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये, एकट्या दुकट्याचं नाव घेण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्र साहित्य परिषदेसारख्या संस्थेनं देखील यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. यावेळेस सोलापूर शाखेचं कार्य मी पाहत होतो, त्यावेळेस या सोलापूर शहरातून हजारो मराठी प्रेमी जनांच्या सह्या घेऊन आम्ही केंद्र शासनाकडे एक त्याचं निवेदन पाठवलेलं होतं. अशा अनेक शाखांनी प्रयत्न केले, अनेक साहित्यिकांनी प्रयत्न केले, अनेक मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या लोकांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कार्य केलं आणि त्याचं फलित म्हणून गेल्या वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला. आता हा दर्जा मिळाल्यानंतर काय साध्य होतं? एक तर भाषेची प्रतिष्ठा दुणावते. मुळातच भाषा श्रेष्ठ आहे आपल्याला माहीत आहे, पण ज्यांना या भाषेविषयी फारसं माहीत नाही अशा देशातल्या आणि विदेशातल्या लोकांना देखील मराठी भाषा ही एक उच्च दर्जाची भाषा आहे आणि वाङ्मयीन दृष्ट्या ती संपन्न आहे, समृद्ध आहे, हे आपोआपच माहीत होतं, कारण अभिजाततेचा शिक्का त्याच्यावर पडलेला असतो. त्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे ग्रंथालय असतील किंवा विद्यापीठ असतील किंवा वेगवेगळ्या महाविद्यालयातील मराठीचे विभाग असतील, यांना हळूहळू वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत ज्याला म्हणता येईल अनुदानाच्या स्वरूपातली, ती शासनाकडून मिळू शकते. यावर्षी कितपत मिळाली हा प्रश्न अजून गौण आहे, कारण यावर्षी अजून मला वाटत नाही की तेवढं म्हणावं तितका निधी केंद्राकडून आलेला आहे. पण विद्यापीठ स्तरावर काही अभ्यास केंद्र वगैरे सुरू झालेली दिसत आहेत मराठीच्या संदर्भातली. हे सगळं याच गोष्टीचं फलित आहे असं म्हणता येईल. म्हणजे मराठीच्या विकासाला, मराठी अधिक समृद्ध होण्यासाठी चालना द्या देता यावी म्हणून केंद्र शासनाकडून निधी आपल्या राज्याला मिळू शकतो, विद्यापीठांना मिळू शकतो, शैक्षणिक संस्थांना मिळू शकतो, साहित्य संस्थांना मिळू शकतो. तो एक महत्त्वाचा फायदा आहे. त्याबरोबरच जागतिक पटलावर देखील आपल्या भाषेतलं जे साहित्य आहे, विशेषतः ज्ञानेश्वर म्हणा, तुकाराम म्हणा किंवा महिमभटांनी लिहिलेलं लीळाचरित्र सारखा ग्रंथ म्हणा, अनेक श्रेष्ठ अशा कलाकृती म्हणा, जागतिक विद्यापीठातून देखील विचारात घेतल्या जाऊ शकतात आणि तिथल्या लोकांना देखील त्याचं आकर्षण निर्माण होऊ शकतं. मॉरिशस सारख्या देशामध्ये किंवा जर्मनीसारख्या देशामध्ये काही विद्यापीठांमधून मराठी भाषा शिकवली जाते. मग अशा देशांमध्ये देखील मराठीच्या अभ्यासासाठी, मराठीच्या समृद्धीसाठी विशेष प्रयत्न केले जाऊ शकतात. अशा अनेक फायदे सांगता येऊ शकतील आणि त्या दृष्टीनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं अत्यंत आवश्यक होतं. तो दर्जा गेल्या वर्षी मिळाला. आता काही जण प्रश्न करतात, हा दर्जा मिळाला, काय फायदा झाला? आपण नकारात्मक विचार करण्यापेक्षा सकारात्मक विचार करावा आणि केंद्र शासनाच्या केंद्र शासनाला म्हणा किंवा महाराष्ट्र शासनाला म्हणा त्यासाठी प्रवृत्त करावं की जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा त्यांनी आणि मराठी भाषेचा विकास त्या अनुषंगानं व्हावा. तर असा हा दिवस आता अभिजात मराठी भाषेचा आज आपण साजरा करतो आहोत. तुम्ही सगळे मराठी भाषेच्या प्रेमापोटी इथं आलात आणि या अभिजात भाषेच्या या उत्सवामध्ये आज तुम्ही सहभागी झालात, याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. सर्व प्राध्यापकांबद्दल देखील, त्यांनी देखील आवर्जून इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांच्याबद्दल देखील कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळून आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य ऋतुराज बुवा सरांचा सत्कार मराठी विभागाचे प्रमुख पुजारी सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
त्या माध्यमातून सगळ्यांचं झालं. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मराठी भाषेचा गौरव ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी केलेला आहे तो भित्तीपत्रकाच्या माध्यमातून केलेला आहे. त्या भित्तीपत्रकाचं या ठिकाणी अनावरण होत आहे आणि मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी दोन्ही भित्तीपत्रकाचं या ठिकाणी उद्घाटन करावं.
थोडे या, ज्यांनी काढलेला आहे या दोघी जणी.
विद्यार्थी
हा
फोन पण केला होता.
टाळ्या. अरे वाजवा टाळ्या.
हा, जवळ. प्राध्यापक जरा अलीकडे या.
या या.
फोटो फोटोच्या फ्रेममध्ये या, पुढे या, पुढे.
आपला व्हिडिओचा फोटो काढा सर, फोटो.
थोडंच लांबून घ्या.
बुवा सरांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर दोन शब्द बोलावे.
आपण ज्या भित्तीपत्रकाचं उद्घाटन केलं त्याचा विषय किंवा निमित्त आहे ते मराठीला अभिजात भाषा हा दर्जा मिळाला, त्याला एक वर्ष झालं. या सर्व उपक्रमाची अत्यंत कमी वेळामध्ये ज्याला आपण म्हणतो की योजना करणं, विद्यार्थ्यांकडनं ते करून घेणं, मला वाटतं हा शेवटी संघ भावनेचा विषय आहे. लोक एकत्र येतात आणि एखादं काम करतात. तर मला वाटतं हे जेव्हा आपण प्रत्यक्ष फलद्रूप होतं तेव्हा त्याचा आनंद वेगळा असतो. या कार्यक्रमाची प्रस्तावना ज्यांनी केली ते उपप्राचार्य doctor Suhas Pujari sir, doctor Tupere sir, Marathi विभागातले सर्व सहकारी, इंग्लिश, त्यानंतर हिंदी आणि बाकी सर्व विषयांचे जे आवर्जून उपस्थित असलेले सहकारी प्राध्यापक आणि मुख्यतः ज्यांच्यासाठी आपण हा सगळा उपक्रम करतो ते विद्यार्थी. मी हे जे उल्लेख केले त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की आत्ता सरांनी सांगितलं की शेवटी मराठीला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे काय नेमकं कमावलं किंवा काय, ज्याला आपण सकारात्मक विचार करा असं त्यांनी एक मुद्दा शेवटी मांडला, तो चर्चासत्राचा विषय होऊ शकतो. पण आपल्या दृष्टीनं मराठी ही भाषा ही आपल्या संस्कृतीचा भाग आहे. कारण कुठलीही भाषा घेतली की ती संस्कृतीशी जोडली जाते. संस्कृती म्हणजे दुसरं तिसरं काही नसतं, आपण जे जगतो त्याची संस्कृती तयार होते आणि भाषा हा त्याचा अविभाज्य भाग असतो. कारण आपल्या मनातल्या गोष्टी आपल्या ज्या व्यक्त करायच्या असतात त्याला भाषा हे माध्यम असतं. आणि मग सरांनी ज्याचा उल्लेख केला अनेक शतकांपासून आपण या मराठीचा जर प्रत्यक्षामध्ये वापर पाहिला तर वेगवेगळ्या अवस्थातनं गेलेली.
Hey brother.
हे खरं तर संस्कृतला पर्याय म्हणून ज्ञानेश्वरांनी प्राकृत आणली. आज जर आपण ज्ञानेश्वरी वाचायला लागलो तर ती आपल्याला समजायला इतकी सोपी नाही, कारण आपली बोली भाषा आज वेगळी आहे किंवा व्यवहारातली भाषा वेगळी आहे. मला वाटतं ही जी स्थित्यंतरं झाली, एक गोष्ट चांगली आहे की त्याच्याबद्दलचे अभ्यास होतात, संशोधन होतं, मराठी विभाग वेगवेगळ्या विद्यापीठातले करतात. आणि सांगायला मला आनंद वाटतो की डॉक्टर सुहास पुजारी सर असतील, डॉक्टर सारीपुत्र तुपेरे सर असतील, आणि त्याच्या आधीची खूप मोठी परंपरा आहे. कारण नावं घेण्यामध्ये एक तर वेळ जातो आणि मुळात आपल्याला त्या परंपरेतलं काय नेमकं आहे ते समजायला थोडंसं मग वेळ कमी पडतो. मला वाटतं या मराठी विभागाची परंपरा खूप दीर्घ अशी आहे. संशोधनाच्या बाबतीत विशेषतः प्राध्यापक निर्मल कुमार फडकुलेंपासून ती सुरू होते असं आपण जर मानलं तर त्या विभागातले सर्व सहकारी प्राध्यापक हे महाराष्ट्रामध्ये संगमेश्वरचं नावलौकिक या मराठीच्या निमित्तानं पुढे आणलेले लोक आहेत. आणि त्यामध्ये म्हणजे अगदी आत्ता आपले जे सहकारी यावर्षी रुजू झालेत, मॅडमही आहेत, त्या सगळ्यांचं पण योगदान आहे. पण हे करत असताना कुठेतरी आपल्याला विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काय करता येईल, आणि सरांनी जसा इतिहास सांगितला तसं आता आपण भविष्याकडे वाटचाल करणार आहोत. त्याच्यात अनेक मुद्दे आहेत. म्हणजे सगळ्यांना आपल्याला माहिती असेल की सरांनी उल्लेख केला की सह्या गोळा केल्या ही राजकीय कृती आहे. बऱ्याच लोकांना राजकीय म्हणलं की ते बाजूला जातात, राजकीय नको म्हणून. आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तीच मुळात एका मोठ्या आंदोलनातनं झालेली आहे. संयुक्त महाराष्ट्र आंदोलन आपल्याला माहिती आहे की दीर्घकाळ असा लढा द्यावा लागला की मराठी भाषिकांचं वेगळं राज्य, म्हणजे भारतामध्ये ते सूत्र लागू झालं होतं, एक भाषा एक राज्य, आणि मराठी बोलणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर प्रत्यक्षात ते राज्य तयार होत नव्हतं. पण ही चळवळ, हे आंदोलन साहित्यिकांनी केलं आणि मला वाटतं त्याच पद्धतीचं आंदोलन आता आपल्याला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी करावं लागलं, ज्याचा उल्लेख सरांनी केला. आता आपली जबाबदारी मोठी आहे, अभिजात दर्जा मिळालाय तर मला वाटतं त्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं मराठी ही ज्ञानभाषा कशी होईल, ती संगणकाची भाषा असेल तर मला वाटतं अडचणी आम्हाला होत्या, सगळ्यांनाच आपल्याला होत्या की मराठी फॉन्टपासून म्हणजे मराठी टायपिंग करणं किती अवघड आहे ते आता तंत्रज्ञानाने सोपं केलं. जसं तंत्रज्ञानाला मराठी भाषेची जोड देऊन आपण प्रगती करतोय, तसं वेगवेगळ्या ज्ञानशाखांमध्ये, जे समजा इंग्लिशमध्ये अतिशय चांगली कादंबरी आहे किंवा कविता आहे, तिचं भाषांतर करणं ही आपली एक जबाबदारी येते. किंबहुना मराठी विभागाने मला वाटतं अनेक जे काही उपक्रम या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात राबवले त्यात त्यांनी भाषेला व्यवहाराची जोड दिलेली आहे. अनेक स्किल डेव्हलपमेंट कोर्स, कौशल्य विकासावर आधारित अभ्यासक्रम आपण दिलेले आहेत. त्यामध्ये भाषांतर असेल, त्यामध्ये आपण निवेदनाचं, सूत्रसंचालनाचे अभ्यासक्रम दिलेले आहेत. हे करता करता मराठीचा विकास कसा होईल आणि त्यातनं आपल्याला रोजगाराभिमुख अशा प्रकारचा अभ्यासक्रम त्यामध्ये मराठी विभाग समर्थ आहे. आणि सांगायला आनंद वाटेल, याचं कौतुक खरं तर महाराष्ट्र राज्य पातळीवरती झालेलं आहे. कारण त्यामध्ये पुजारी सर, तुपेरे सर आणि त्यांचे दिग्गज सहकारी आहेत. मी मुद्दाम त्यांचं अभिनंदन करतो. अनेक पुस्तकं त्यांनी प्रसिद्ध केलेली आहेत संशोधनातनं, प्रत्यक्षामध्ये त्यांनी जे स्वतः कार्य केलं, संशोधन प्रकल्प केलेले आहेत. आपल्याला आनंद वाटेल की जागतिक दर्जा किंवा अभिजात दर्जा असं आपण जेव्हा म्हणतो त्यात संगमेश्वरनी पण योगदान दिलेलं आहे. म्हणजे फडकुले सर हा जर इतिहास असेल तर सारीपुत्र तुपेरे सर आणि सुहास पुजारी सर यांच्या नेतृत्वाखालची जी टीम आहे, जो संघ आहे, ते मला वाटतं आजचं वर्तमान आहे आणि ते केवळ संगमेश्वर पुरतं मर्यादित नाही. मारुती चितमपल्ली यांच्यावरचा लेख सुहास पुजारी सरांनी प्रसिद्ध केला होता. खरं तर त्यांच्या कार्यावरती खूप मोठं संशोधनही त्यांनी केलं. म्हणजे सर्वात मोठा विश्वासू मराठीतला आणि सोलापुरातला एक सहकारी प्राध्यापक म्हणून मारुती चितमपल्ली पाहायचे. पूर्ण वेगळ्या क्षेत्रात त्यांनी संशोधन केलं. त्यांच्यावरचा लेख जो पुजारी सरांनी लिहिला त्याचं भाषांतर इंग्रजीमध्ये झालेलं आहे. मला वाटतं त्याचा दर्जा किती आहे तुम्हाला कल्पना आली असेल. असा हा समृद्ध मराठी विभाग. आणि मग त्याच्या जोडीला मी म्हणेन किंवा समाजशास्त्राचे विटेकर सर आज आहेत किंवा भूगोलाचे मोहरकर सर आहेत, त्या सगळ्या विषयांचं मूळ संशोधन जे होतं इंग्लिश भाषेमध्ये होतं आणि मग त्याचं रूपांतर करण्याची जबाबदारी कुठेतरी आपल्या प्राध्यापकांवरती आहे. मला वाटतं त्यात मराठी विभागातले विद्यार्थी सहभाग देतील. गेल्या वर्षी तुम्हाला आठवतंय, आपल्या वाचन संकल्प अभियानामध्ये मैत्री नावाची विद्यार्थिनी आहे, तिला पहिलं बक्षीस कॉलेजमध्ये मिळालेलं होतं. आपण पुस्तकाचं परीक्षण केलेलं होतं. असे अनेक उपक्रम आपण राबवतोय आणि त्यातनं मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी आपल्या परीने जे प्रयत्न करायचे मला वाटतं ते आपण करतोय. नुसतं करतोय असं नाही, त्याला जागतिक प्रकारचा एक मान्यता आपण म्हणतो ती मिळते. मी मराठी विभागाचं मुद्दाम अभिनंदन करतो आणि त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही आता जी पुढची पिढी आहे, भविष्यात तुम्ही संशोधन करणार आहात तर संगमेश्वरचा नावलौकिक मराठीला अभिजात दर्जा मिळवण्यामध्ये आपण प्रयत्न जसे केले तसं मराठीची ज्ञानभाषा करण्यामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करावे. त्यासाठी मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म जात पंथ एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपण ज्या भाषेला माय म्हणतो अशा या मराठी भाषेचा या ठिकाणी गौरव या ठिकाणी झालेला आहे. यानंतर या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी मराठी विभागाची विद्यार्थिनी मीनाक्षी बनसोडे यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावे.
नमस्कार, मी मीनाक्षी बनसोडे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आज आजच्या या मराठी अभिजात भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डॉक्टर आपल्या कॉलेजचे उप प्राचार्य बुवा सर यांचे मी मनापासून आभार मानते व आपल्या कॉलेजचे, आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी सर, आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी सर यांचे मी मनापासून आभार मानते व तुपेरे सर, हेगडे सर यांचे खूप या व सॉरी
आभार म्हणा.
तुपेरे सर व हेगडे सर व इतर विभागाचे शिक्षक यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते व इथे उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते.
आणि मीनाक्षी बनसोडे, शिवलीला बनसोडे, हे गायत्री.